एकोणीसशे चाळीसच्या दशकात Jharkhand मधील Dhanbad मधील कबोना नावाच्या छोट्याशा गावात Budhni Manjhiyainचा जन्म झाला. आजूबाजूला हिरवीगार डोंगरं, कोळशाच्या खाणी आणि आदिवासी संस्कृती असलेलं हे तिचं गाव होतं. तिच्या संथाल जमातीत रिवाजांचं खूप महत्त्व होतं आणि त्याचं पालन सगळेच करायचे. बुद्धिनी लहानपणापासूनच मेहनती होती, म्हणून लहान वयातच तिने Damodar Valley Corporation D V सीमध्ये काम करायला सुरुवात केली होती. तिचं आयुष्य सुरळीत सुरू होतं. मग आला तो दिवस जेव्हा पंचेत धरणाच्या उद्घाटनासाठी तिला आणि तिच्या एका सहकाऱ्याला नेहरूंना हार घालून त्यांचं स्वागत करण्यासाठी निवडलं गेलं. तेव्हा तिचं वय फक्त पंधरा वर्ष होतं. nehru उद्घाटनाला येणार म्हणून तिथे हजारो लोक जमले होते, ज्यात बुद्धिनीच्या गावातले लोकसुद्धा होते. आणि त्या सर्वांसमोर बुद्धिनी स्टेजवर गेली आणि तिने नेहरूंना हार घातला. नेहरूंनीही तिला खेळीमेळीने हार घातला आणि तिला धरणाचं बटन दाबून उद्घाटन करायला सांगितलं. तो क्षण तिच्यासाठी अभिमानाचा होता, पण घरी पोहोचताच तिचं आयुष्य उद्ध्वस्त झालं.